काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, वडगाव नालबंदी येथील सरपंच मोरसिंग दल्लू राठोड यांचे चिरंजीव सुभाष राठोड तसेच काँग्रेसचे नेते रफउद्दीन शेख यांचे चिरंजीव सफिउद्दीन शेख यांच्यासह सुमारे साठ कार्यकर्त्यांनी वडजी गावाचे युवा नेते व युवा सेनेचे तालुका प्रमुख जगदीश भाऊ पाटील यांच्या माध्यमातून आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रविवार रोजी दुपारी तीन वाजता शिवसेना कार्यालय पाचोरा येथे पाचोरा वडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला आहे. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, उपजिल्हा प्रमुख किशोर बारावकर, शहर प्रमुख सुमित सावंत, शिवशक्ती व भीमशक्तीचे प्रवीण ब्राह्मणे, वडगाव नालबंदी येथील अनिल चव्हाण, लकीचंद राठोड, शेख मजर, शेख रफिक, दीपक पाटील, सोनू पाटील, वामन रुस्तम सोनोने, रमेश जाधव, वडगाव नालबंदी येथील ग्रामस्थ व शिवसेनेचे शिंदे गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय शिवाजी.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.